आज ना संक्रांत आहे, तिळाची पोळी करते. काय हो का त्याच्यात ना गूळ, शेंगदाण्याचं कूट, तीळ, हा पोळीसारखी पोळी होती. गॅस पेटीला त्याच्यावर कढाई ठेवली. आता ते तीळ भाजायचे, ते कुटायचे, हा गूळ टाकायचे. हा झाले. हे तीळ आहे ना, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता शेंगदाण्याचं कूट बी बारीक करून घेतला. आता गूळ कालवायचा, आता गूळ कालवायचं. सारण केलं हे
हं.
तिळामध्ये सारण केलं.
बरं.
पोळी करायची याची पोळी पुरणाच्या पोळीसारखी. हा
हां.
आता हे सारण भरते, तिळाची पोळी करते.
सारं.
गूळ आहे, शेंगदाणे, परत हे हावरी तीळ आहेत. हा आणि आता पुरणासारखं भरायचे.
असं.
हा ठीक आहे.
हां.
पोळ्या कशा करतो तसं करायचं.
हां. आता हे लाटून घेते.
हा लाटून घेते आता पोळी
हां.
पुरणाच्या पोळीसारखी.
बरं. आज संक्रांतीच्या दिवशी करायला लागतं का ते?
हा
संक्रांतीला करतात काय?
हा पोळ्या.
हां.
आता टाकली. आता त्याला तेल लावते. हं?
चांगली फुगली.
हा, पुरणाच्या पोळीसारखी. हा.
हां.
उलटं कुठं ठेवलं?